हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर Makar Sankranti हा तीन दिवसाचा सण असतो. आदल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. तर भोगीला ज्या ज्या भाज्या ॲव्हेलेबल आहेत माझ्याकडं त्या सर्व भाज्या मी येथे एका ताटामध्ये घेतल्या आणि त्याची मिक्स भाजी मी आता बनवणार आहे. तर आमच्या इकडं या भाजीला खेंगट म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात? तर मी याआधी कधी मेथीची भाजी टाकली नव्हती, पण कारभाऱ्यांनी येताना आणली होती तर ती पण घेतली. थोडेसे तीळ, थोडा कांदा भाजून घेतला आणि थोडंसं खोबरं भाजून घेतलं. तर त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून वाटण बनवून घेतलं.
कढई तापलेली होती तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं.
तर तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली आणि कढीपत्ता वगैरे टाकून वाटण तेलामध्ये छानपैकी परतवून घेतलं. तर बरेचशी लोकं काळ्या मसाल्याची पण भाजी करतात. तर मी ह्या वेळेस अशी शेंगदाणे टाकून ही भाजी बनवली आहे. तर त्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट वगैरे टाकून थोडासा घरचा मसाला टाकून घेतला आणि व्यवस्थित सगळं परतून घेऊन त्यामध्ये बाकीच्या सर्व भाज्या ॲड केल्या. तर भोगी असं म्हटलं जातं. तर हा भोगी म्हणजे उपभोगण्याचा सण असतो, म्हणजे नवीन वर्षाचा हा पहिला सण असतो संक्रांत. तर भोगीला असं तीळ लावून भाकरी बनवतात. तर इकडं काय होतं, बाजरीचं पीठ एवढं व्यवस्थित नसतं, तर थोडंसं पाणी गरम करून मी भाकरी बनवणार आहे. आणि तीळ लावण्याचं कारण म्हणजे सध्या थंडी खूप असते आणि तीळ गरम असतात, तर आपल्या शरीरामध्ये हीट तयार म्हणजे उष्णता तयार करण्यासाठी तिळाची ही बाजरीची भाकरी खातात. आणि बाजरी ही उष्ण असते, त्यामुळे आपल्या शरीराला उष्णता भेटण्यासाठी ही भाकरी बनवली जाते. आणि ह्या ऋतूमध्ये म्हणजे ह्या दिवसामध्ये काय होतं, बऱ्यापैकी भाज्या वेगवेगळ्या भाज्या आपल्याला खाण्यासाठी मिळतात. तर आपण काय करतो, ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही असं करतो. तर ह्या सर्व भाज्यांचं एकत्रित भाजी करून ही भाजी सर्वजण संक्रांतीला खातात, जेणेकरून सगळ्या प्रकारचे जिन्स जीवनसत्वे आपल्याला मिळतील. तर संक्रांतीच्या दिवशी मी ओवसा अशा प्रकारे ताटामध्ये बनवून घेतला. तर इकडं बँगलोरमध्ये काय होतं, आपल्या इकडच्यासारखे महाराष्ट्रातल्यासारखे तिळगुळ नाही मिळत, तर अशा प्रकारचे तिळगुळ मिळतात की यामध्ये असं मिक्स असतं बरंच काही. तर मग मी असेच तिळगुळ आणले आणि काही तिळगुळ मी असे तिळाचे गूळ वापरून घरी बनवले. तर मी दरवेळेस संक्रांतीला वेगवेगळ्या कलरच्या साड्या घालते, पण ह्यावेळेस मी आवर्जून काळ्या रंगाची साडी घेतली होती आणि अशा प्रकारे मी संक्रांतीसाठी रेडी झालेली आहे. तर कसा वाटला माझा लुक तुम्हाला? एकदम सिंपल साधा. तर आवडला असेल तर मला कमेंट करा. तर तुळशीला ओवसण्यासाठी मी आता इथे रेडी झालेली आहे.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं, माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू.
देऊ सुवासिनींना हळदी कुंकवाचं वाण, मधुकर रावांच्या दीर्घ आयुष्यासाठी मागते मी दान. Makar Sankrantiच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
हुर हुरलं ऋण सोडलं, वाट पाही शंभूराया मन एकलं. हुर हुरलं ग बाई बावरलं, वाट पाही शंभूराया मन एकलं.
संध्याकाळी पृथ्वी, मी आणि पृथ्वीचे बाबा आम्ही वॉकिंग ट्रॅकला गेलो होतो. तर संध्याकाळी स सगळेजण ट्रॅकिंगला खूप गर्दी क झालेली होती आणि सर्वजण मस्त पतंग उडवत होते. लहान मोठे सगळे पतंग उडवण्यात खूप बिझी होते. इकडं बँगलोरमध्ये पण संक्रांतीला चांगल्याच प्रमाणावर पतंग उडवण्याचा कार्यक्रम होतो आणि खूप छान वाटलं असं सगळं पतंग वगैरे उडवताना बघून. चला आता लवकर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.